स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे, या मे महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी हाती घ्यायच्या आहेत, त्यातनं यश, लाभ, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त होणार आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही नक्कीच सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमची मीन रास आहे, लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नस्थानामध्ये असणारे राहुदेव, बुधदेव आणि मंगळदेव हे युतीमध्ये आहेत, त्यामुळे तुम्हाला ह्या संपूर्ण महिनाभरामध्ये महत्त्वपूर्ण डिसिजन घेताना संभ्रम अवस्था निर्माण करून देणारी परिस्थिती निर्माण उत्पन्न होऊ शकते. आणि त्याचबरोबर धनस्थानासंदर्भातील विचार केला तर धनस्थानामध्ये असणारे मंगळदेव जे लग्नातनं गोचर करतात, त्यामुळे तुम्हाला आर्थिक संचयाकडे घेऊन जाणं, आर्थिक संचय करण्याकडे जास्तीत जास्त कल असणं असे शुभ संकेत येतील. परंतु आहे, कारण राहुयुक्त मंगळ आहे, त्यामुळे तुम्ही जिथे गुंतवणूक करणार आहात शेअर मार्केटमध्ये किंवा इतर काही ठिकाणी तुम्हाला गुंतवणुकीचे योग या महिन्यात आहेत, त्यामुळे गुंतवणुकीच्या वेळेस संभ्रम अवस्था नक्कीच निर्माण होऊ शकते. काही कारणास्तव पैशामुळे चिडचिड होऊ शकते. कुटुंबामध्ये ऐक्य नांदू शकतं, परंतु एकत्र आणण्यासाठीचे प्रयत्न तुम्हाला जास्त करावे लागतील किंवा कुटुंबाला समजून घेण्यासाठी विशेष प्रयत्न तुम्हाला करावे लागतील, कारण मंगळदेव हे धनस्थानाचे मालक आहेत आणि ते लग्नस्थानात राहुयुक्त आहेत, त्यामुळे विशेष तुमच्याकडनं कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करा. तिसऱ्या घराकडे वळूयात. तिसऱ्या घरामध्ये असणारी वृषभ रास, शुक्रदेवांची रास, शुक्रदेव धनात्न गोचर करतात, त्यामुळे तुमच्या भावंडांसमवेत, कुटुंबासमवेत एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे योग आहेत, एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेण्याचे शुभ संकेत आहेत. कीर्ती प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये 19 मे नंतर शुभ कालावधी म्हणता येईल. 19 मे नंतर तुम्ही जे कार्य करताय, अर्थात तुम्ही कलाक्षेत्रामध्ये कार्य करत असाल तर नक्कीच तुमच्या कलेचा गुणगौरव प्राप्त होणं, त्यातनं कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होणं असे शुभ संकेत येतील. मीडिया क्षेत्र किंवा गायन वादन या संदर्भातील कलाक्षेत्र असू देत, यामध्ये विशेष तुम्हाला प्रावीण्य मिळणं, तो कोर्स जर तुम्हाला आत्मसात करायचा होता तर त्या ठिकाणी तो कोर्स पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं असे सुद्धा शुभ संकेत आहेत. याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थानावरनं वाहन वास्तू सौख्य, मातृसौख्य, सासूचं सुख पाहिलं जातं. या सर्व संदर्भात विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेव लग्नातनं गोचर करतायत, त्यामुळे वाहन वास्तूसाठी तुम्ही विशेष स्वतःहून प्रयत्न करणार आहात, झटणार आहात. तुमच्या वास्तूमध्ये नवीन एखादी वस्तू खरेदी करण्याचे शुभ संकेत आहेत, त्या संदर्भात तुम्ही प्रयत्नशील राहू शकाल. घराची साफसफाई, स्वच्छता याकडे तुम्ही विशेष लक्ष देणार आहात. आणि त्याचबरोबर गृहिणी वर्गासाठी तुमच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये एखादं मांगलिक कार्य, धार्मिक कार्य नक्कीच घडून येऊ शकतं आणि त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त वेळ आणि तुम्हाला कष्ट पडू शकतात. तुमचा पंचम स्थानात असणारी कर्क रास अर्थात चंद्रदेवांची रास, चंद्रदेव जर 2.25 दिवसांनी बदलतात तसं तुमचा अभ्यास करण्याचा एकाग्रपणा किंवा एकसंगता कमी जास्त असते.
या पद्धतीनेच विचार केला तर राहुदेवांची पंचम दृष्टी जी पंचम स्थानावर येते यामुळे तुमच्या अभ्यासामधील सातत्य कमी होऊ शकतं. तर विशेष उपासना मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यासाठी, तर नक्कीच ती करा. त्याचबरोबर कलाक्षेत्रामध्ये तुम्हाला शिक्षण अर्जित करायचे योग उत्तम आहे, तर तुम्ही नक्कीच या महिन्यात ऍडमिशन घेऊ शकता. गायन वादन कलाक्षेत्रामधील ऍडमिशन्स तुम्हाला करायचे असेल तर 19 मे नंतर करा. उत्तमरित्या तुम्हाला ते शिक्षण अर्जित होईल, पूर्ण होईल आणि त्यातनं विशेष लाभ आणि कीर्ती प्रसिद्धी तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षेचा अभ्यास सुरू करायचा आहे किंवा ज्यांना यावर्षी परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी विशेष उत्तम कालावधी आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये ती ग्रहस्थिती सुद्धा उत्तमरित्या आहे. याबरोबरच संतती सौख्यासाठी हा महिना उत्तम आहे आणि प्रेम प्रणयासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर षष्ठ स्थान, ज्यामधून आपण ज्या स्थानाचे अधिपती रविदेव आहेत आणि जे धनस्थानातनं गोचर करतात, मेषेतनं गोचर करतात, हा संपूर्ण महिना आरोग्यासाठी उत्तम आहे, कारण रविदेव आरोग्याचे खांब मानले जातात. रविदेव उच्च राशीतनं गोचर करतायत 14 मे पर्यंत, त्यामुळे आरोग्यासाठी विशेष तुम्हाला खर्च होणार नाहीयेत किंवा आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार नाहीये. उत्तमरित्या तुमचं आरोग्य योग ह्या संपूर्ण महिनाभर आहेत. विशेष म्हणजे 14 मे पर्यंत उत्साह जास्त असेल तुमच्याकडे आणि कामामध्ये एकाग्रता पण खूप मोठ्या प्रमाणात दिसून येऊ शकेल. त्याचबरोबर या स्थानावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच या महिन्यामध्ये तुम्हाला 14 मे पर्यंतचा काळ हा उत्तम आहे व्यवसाय वृद्धिंगत करून देणारा. त्या दरम्यान तुम्ही तुमच्या व्यवसायाला सुरुवात करू शकता किंवा या दरम्यान तुम्ही मोठे प्रोजेक्ट हाताळू शकता, त्यातनं यश येऊ शकेल. शनिदेवांची सप्तम दृष्टी ही शत्रुस्थानावरती, रिपुस्थानावर आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या संपूर्ण महिनाभर शत्रूचा कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही, हितशत्रू निर्माण होणार नाही, असे शुभ संकेत आहेत. सप्तम स्थानाकडे वळूया. सप्तम स्थानात असणारी बुधदेवांची रास, बुधदेव लग्नस्थानातनं सातव्या दृष्टीने सप्तमाला पाहतायत, त्यामुळे वैवाहिक सौख्य उत्तम आहे. तुमच्या जोडीदाराची साथ सोबत लाभेल. एखाद्या धार्मिक मांगलिक कार्यामध्ये त्यांचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात जाणवेल आणि त्यामुळे तुमचं नातं अगदी उत्तम राहील, आनंदी राहील, एकमेकांना वेळ देणारं असं राहू शकेल. पुढील स्थानाकडे वळूयात. भाग्यस्थान. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानावरून आपण आपल्या जीवनामध्ये भाग्योदय कसा होईल, करिअरची संधी मिळेल का हे पाहतो. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती सुद्धा पाहत असतो. असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव लग्नातनं गोचर करतायत, राहुयुक्त गोचर करतायत, त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीमध्ये विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये ध्यान ज्यावेळेस आपण लावतो किंवा मेडिटेशन करतो त्यावेळेस असंख्य विचार तुमच्या मनात येऊ शकतात. तर थोडासा एकाग्रता कशी होईल याकडे विशेष लक्ष द्या. मनातील विचारांना थांबवण्याची, गती कमी करण्याची गरज तुम्हाला या महिन्यात भासू शकेल किंवा एकाग्रता कमी आहे त्यामुळे ध्यानधारणा व्यवस्थित होत नाही असे काहीसे मनामध्ये विचार येऊ शकतात. तर आध्यात्मिक प्रगती उत्तम व्हावी यासाठी विशेष उपाय मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तो तुम्ही नक्की करा. करिअरची संधी मात्र मिळणार आहे, कारण लग्नातनं मंगळदेव गोचर करतायत, त्यामुळे विशेष करिअर बाबतीमध्ये तुम्हाला एक स्वतः जबाबदारीने आणि उत्तमरित्या स्वावलंबाने आणि जबाबदारीने तुम्ही ते कार्य हाती घ्याल, नोकरीच्या संधीमध्ये राहाल आणि ती नोकरी प्राप्त सुद्धा करून घेणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. दशमस्थानात असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेव हे वृषभ राशीतनं तृतीय स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये व्यवसायासाठी सोने चांदीचा व्यवसाय असू दे किंवा गोड पदार्थासंदर्भातील, कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय असू दे किंवा खरेदी विक्री संदर्भातील, लोखंडा संदर्भातील व्यवसाय असू दे किंवा गव्हर्नमेंट खात्यातील कर्मचारी वर्ग असू दे, या सगळ्यांसाठी हा महिना उत्तम आहे व्यावसायिक दृष्टिकोनातून आणि नोकरीच्या दृष्टिकोनातून. कारण गुरुदेव हे पराक्रम स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमचं कार्य विशेष कसं होईल याकडे तुमचा विशेष कल असेल आणि कलात्मक कार्य किंवा स्मार्ट वर्क आपण जो म्हणतो तो तुमच्याकडनं होणार आहे आणि त्याच्या दृष्टीत प्रकर्षाने येणार आहे आणि ते कार्य उत्तम झाल्यामुळे तुम्हालाही समाधान प्राप्त होणार आहे. त्यामुळे व्यवसाय नोकरीच्या बाबतीमध्ये विचार केला तर हा महिना उत्तमच आहे. पुढील स्थानाकडे वळूयात, लाभस्थान. लाभस्थानात असणारी मकर रास आणि शनिदेव आहेत व्ययस्थानामध्ये, त्यामुळे आवक मोठ्या प्रमाणात होईल पण खर्चाकडे सुद्धा पैसा जाऊ शकतो. तर विशेष काळजी तुम्ही खर्च हा गुंतवणुकीचा म्हणता येईल, मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे योग आहे. सकारात्मक खर्च हा मोठ्या प्रमाणात होईल पण अल्प प्रमाणामध्ये स्वतःसाठी किंवा एखाद्या ठिकाणी गरज नव्हती पण ती वस्तू खरेदी झाली किंवा एखाद्या ठिकाणी गुंतवणूक नव्हती करायची पण करावी लागली, अशा पद्धतीने काहीसा पैसा गेल्यामुळे थोडंसं असमाधानी तुम्ही राहू शकाल. तर नक्कीच उपासनेमध्ये राहा. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय करताना पहिला उपाय म्हणजे तुम्हाला मीन राशीला साडेसाती सुरू आहे, तर नक्कीच मारुती स्तोत्र वाचन करा. दर शनिवारी मारुतीचं दर्शन घ्या, नैराश्य आळस कमी होईल, एकाग्रता वाढेल, चिडचिड कमी होईल. कारण या महिन्यामध्ये लग्नस्थानामध्ये राहू आणि मंगळ आहेत, त्यामुळे चिडचिड वाढू शकते, तर त्याच्यावर नियंत्रण राहण्यासाठी सुद्धा मदत होईल. आर्थिक आवक वाढावी, शिक्षणामध्ये उत्तम प्रकारचं यश यावं, कष्टामधनं लाभ कीर्ती प्रसिद्धी प्राप्त व्हावी, या सर्व संदर्भातील अडचणी कमी होण्यासाठी आणि यश मिळण्यासाठी तुम्हाला स्वतःला गणपती स्तोत्र वाचन करणं आणि त्याचबरोबर मारुती स्तोत्र वाचन करणं हा उपासना तुम्हाला करायची आहे संपूर्ण महिनाभर. आध्यात्मिक प्रगतीमध्ये एकाग्रता कमी होऊ शकते, म्हणूनच काय करायचं आहे तर या महिन्यात संपूर्ण महिनाभर ज्यावेळेस तुम्ही उपासनेला बसणार आहात त्यावेळेस सुरुवातीला गणपतीचं नामस्मरण करायचं आहे. गणपतीची 12 नावे अर्थात गणपती स्तोत्र वाचू शकता किंवा गम गणपते नमः हा जप करू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला एकाग्रताही वाढलेली दिसून येऊ शकेल. त्याचबरोबर आता आपण जाणून घेणार आहोत ज्या वधूवरांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी गुरुचं बळ आहे का, गुरु कितवा आहे हे समजून घेऊयात. तुमच्या राशीप्रमाणे तृतीय स्थानातनं वृषभ राशीतनं गुरुदेवांचं गोचर 1 मे पासून होत आहे. अर्थात तुम्हाला 1 मे पासून तिसरा गुरु सुरू होत आहे. तिसरा गुरु हा विवाहाला शुभ संकेतच मानला जातो, उत्तमच मानला जातो, त्यामुळे विवाहाचं कार्य सिद्धी जाण्यासाठी उत्तम योग आहे.
अर्थात विवाह योग आणि संतती योग ज्यावेळेस पाहायचा असतो त्यावेळेस तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तो पाहावा, म्हणजे तुम्हाला योग्य मार्गदर्शन हे मिळू शकतं. तर त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या कुंडलीचं मार्गदर्शन करून घ्या आणि त्यानुसार तुम्ही जे विशिष्ट उपाय तुम्हाला सांगितले जातील त्या पद्धतीने तुम्ही ते केले तर नक्कीच विवाहाचं कार्य सिद्धीत जाऊ शकतं. पण आपण राशीपत्रिकेप्रमाणे आज राशीफळ पाहतोय, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला गुरुचं बळ आहे का एवढीच माहिती मी देऊ शकेल. तर त्या पद्धतीने सांगायचं गेलं तर तिसरा गुरु तुम्हाला आहे, तिसरा गुरु विवाहाला योग्यच असतो. तर आज आपण ही संपूर्ण माहिती घेतली, उपासना कोणती करायची जाणून घेतली, ही संपूर्ण माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.